नमस्कार, मी गणेशराव आणि तुम्ही पाहतात BBG news Tumsar. तुमसर ते तुमसर रोड बायपास रस्ता आता नागरिकांची डोकेदुखी वाढवत आहे आणि या रस्त्यावर अपघातही वाढले आहेत. पूर्वीपासूनच हा बायपास रस्ता संकीर्ण आहे, त्यातच या रस्त्यावर सेलिब्रेशन हॉल व दीनानाथ हॉल आहे. यांनी पार्किंगची व्यवस्था न केल्याने त्यांचा त्रास वाहतुकीला होतो. नागरिक या समस्येशी कसं तरी सामना करीत होते, पण आता नवीन समस्यामुळे नागरिकांची डोकेदुखी वाढत आहे. ती समस्या म्हणजे न्यायालयापुढील सिमेंट रस्त्याच्या मधोमध पडलेली मोठी भेग. काही वर्षापूर्वी मॉयलने CSR अंतर्गत या रस्त्याचे निर्माण केले होते. तेव्हा बोलले जात होते की हा रस्ता चांगला गुणवत्तेचा राहील, परंतु हळूहळू वर्ष लोटत गेले आणि या रस्त्याच्या निकृष्ट कामाचा परिणाम नागरिकांना भोगावा लागत आहे. रस्ता दोन्ही बाजूने धसल्यामुळे मधोमध मोठी भेग पडली आहे आणि हीच भेग डोकेदुखी ठरत आहे. भेग एवढी मोठी आहे की दुचाकीचा चाक यात फसतो. तुम्ही पाहू शकता हे भेग किती मोठी आहे. त्यामुळे दुचाकी किंवा सायकलमुळे अपघात होत आहेत. हा रस्ता वर्दळीचा आहे, हेवी वाहने चालत असतात आणि अशा परिस्थितीत जर एखादी दुचाकी स्वार या भेगामुळे पडला तर मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. काही महिन्यापूर्वी नगरपालिकेने तात्पुरती उपाययोजना करत या भेगात सिमेंट घातला होता, पण हळूहळू भेगा वाढली आणि आता ही धोकादायक झाली आहे. तरी त्वरित बांधकाम विभागाने या समस्येचे निराकरण करावे अशी मागणी नागरिकाकडून होत आहे.